सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 18वा ओवी क्रमांक 1361 पासून आता सुरुवात करूयात. तेथ जाऊन या भूतद्वेषू सर्वत्र नमवैन मीची एकू, ऐसेनी आश्रयो आत्यंतिकू लाहसी तू माझा. मग प्राणीमात्रांच्या ठिकाणचा द्वैतभाव नाहीसा होऊन सर्वत्र ठिकाणी मीच आहे असे तुझ्या अनुभवास येईल. मग तू सर्वत्र नम्र होऊन वंदन कर. एवढ्याने माझा अत्यंत आश्रय तुला प्राप्त होईल. मग भरले या जगांतू जाऊनी तिजयाची मातू, होऊनी ठाईल एकांतू आम्हा तुम्हा. मग सर्व जगात तिसरेपणा नाहीसा होऊन देवभक्ताचा म्हणजे माझा व तुझा एकांत झालेला पाहशील. तेव्हा भलतीये अवस्थे मी तुते तू माते, भोगीसी ऐसे आईते वाढेल सुख. मग वाटेल त्या स्थितीत पाहिजे त्या वेळेस मी तुला व तू मला भोगशील असे अत्यंत व सहज सुख वाढेल. आणि तिजे आडळ करीते निर्माले अर्जुना जेथे, ते मीची म्हणोनी तू माते पावसी शेखी. आणि अर्जुना, तिसरेपणा म्हणजे जगभाव आडवा येतो, तो नाहीसा झाला म्हणजे तू माझाच आहेस म्हणून मला तू प्राप्त होशील. जैसी जळींची प्रतिभा जळनाशी बिंबा, येता गाभा गोभा काही आहे. जलाचा नाश झाल्यावर जलातील प्रतिबिंबाला मूळ बिंबास येऊन मिळण्यास काही हरकत होते काय? पै पवनू अंबरा का कल्लोळू सागरा, मिळता आडवारा कोणाचा गा. तसेच वारा आकाशास किंवा लाटा समुद्रास मिळण्यास कोणाची अडचण असते काय? म्हणून तू आणि आम्ही हे दिसत आहे देहधर्मी, मग ययाच्या विरामी मीची होसी. म्हणून देहभेदामुळे तू आणि मी हा जो भेद दिसतो आहे तो भेद नाहीसा झाल्यावर तू मद्रूप होशील. यया बोला माझारी होय नव्हे झणे करी, येथ आन आथी तरी तुझीची आण. या माझ्या बोलण्याविषयी खरे किंवा खोटे अशी शंका घेऊ नको. यात जर काही फरक पडला तर तुझीच शपथ. पै तुझी आण वाहणे हे आत्मलिंगाते शिवणे, प्रीतीची जाती लाजणे आठवो नेदी. परंतु अशी कल्पना करशील की तुझी आण वाहिली म्हणजे मी मोकळाच राहून परिणाम तुझ्यावर होईल, तर असे नाही. तुझी शपथ वाहणे म्हणजे केवळ आपल्या आत्मलिंगास हात लावणेच होय. परंतु प्रीतीची जातच अशी आहे की मनुष्यास कसलीही लाज वाटत नाही. एरवी वेद्यू निष्प्रपंचू जेणे विश्वाभासू हा साचू, आज्ञेचा नट नाचू काळा ते जिणे. ज्याच्या बोलण्याचा कोणीच विश्वास मानित नाही त्यांनाच शपथ वाहण्याचा प्रसंग येतो. परंतु भगवान असे आहेत की ज्यांना सर्व वेद जाणतात व जे निर्भेद आहेत व ज्यांच्या सत्तेने हा सर्व जगदाभास दिसतो व ज्यांच्या आज्ञेची अशी शक्ती आहे की ती काळालाही जिंकते. तो देवो मी सत्यसंकल्पू आणि जगाच्या हिती बापू मा आणेचा आक्षेपू का करावा. तो मी देव सत्यसंकल्प असून जगाच्या हिताविषयी बापाप्रमाणे कळकळ बाळगणारा आहे, त्या मी शपथ वाहण्याची खटपट का करावी? परी अर्जुना तुझे निवेधे मिया देवपणाची बिरुदे सांडिली गा मी हे आधे सगळे नी तुवा. हे धनंजया, राजाही आपल्या कार्याकरिता प्रधानादी मंडळींचा आपल्यावर विश्वास बसावा म्हणून त्यांच्याबरोबर आपली शपथ वाहतो, तसा हा प्रकार होय. तेथ अर्जुनू म्हणे देवे अचाट हे न बोलावे जे आमचे काज नावे तुझे नी एके. त्यावेळेस अर्जुन म्हणाला की हे देवा, हे अचाट बोलण्याचे प्रयोजन नाही. केवळ तुमच्या नामस्मरणानेच आमची सर्व कार्ये सिद्धीस जातात. यावरी सांगो बैससी का सांगता भाषही देसी या तुझिया विनोदासी पारू आहे जी. असे सांगता, यावर आपण सांगता आणि त्यामध्ये शपथही वाहता, या आपल्या विनोदाला काही पार आहे काय? कमळ वना विकाशू करी रवीचा एक अंशू तेथ आघवाची प्रकाशू नित्य देतो. कमलवनाला सूर्याचा यत्किंचित प्रकाश जरी प्राप्त झाला तरी ते एकदम विकसित होते. पण सूर्य इतका उदार आहे की त्याला विकसित करण्यासाठी नित्य सर्वच प्रकाश देतो. पृथ्वी निवोनी सागर भरिजती एवढे थोर वर्षे तेथ मिशांतर चातकू की. चातकांच्या तृषा तृप्त करण्याकरिता म्हणून मेघवृष्टी करीतो, परंतु त्यामध्ये पृथ्वी संपूर्ण जलाने परिपूर्ण करून जलाच्या ओघाने समुद्राचीही भरती होते. एवढे त्याच्या औदार्याचे सामर्थ्य आहे. म्हणून औदार्या तुझे या मज निमित्त ना म्हणावया प्राप्ती असे दानी राया कृपानिधी. म्हणून हे कृपानिधे, तुमच्या औदार्याला सीमा नाही, परंतु मला निमित्त मात्र करून जगदोद्धार होण्याकरिता आपण हे एवढे ज्ञान सांगितले. तव देवो म्हणती राहे या बोलाचा प्रस्तावो नोहे पै माते पावसी उपाये साचची येणे. तेव्हा देव म्हणाले की आता ही तुझी स्तुती पुरे कर, परंतु तुला जो उपाय सांगितला या उपायाने तू खरोखर मद्रूप होशील. सैंधव सिंधू पडलिया जो क्षणू धनंजया तेणे विरेसी की उरावया कारण काई. हे धनंजया, मीठ समुद्रात पडल्यावर तो जो जो क्षण जाईल तो तो ते विरेल, परंतु उरण्याचे काही कारण आहे काय?
तैसे सर्वत्र माते भजता सर्व मी होता हंता निःशेष होऊनी तत्वता मीची होसी. तसे सर्व प्रकारे माझे भजन केले असता सर्वत्र मीच आहे अशी तुझी बुद्धी झाली म्हणजे अहंकार समूळ नाहीसा होऊन तू मद्रूप होशील. एवं माझी ये प्राप्तीवरी कर्मा लागोनी अवधारी दाविली तुझ उजरी उपायांची. या प्रकारे कर्मापासून ज्ञानाने माझी प्राप्ती होईपर्यंतच्या उपायांचे प्रकार स्पष्टपणे तुला सांगितले. जे आधी तव पंडुसुता सर्व कर्मे मज अर्पिता सर्वत्र प्रसन्नता लाहिजे माझी. हे पंडुसुता, अगोदर सर्व कर्मे ईश्वरार्पण करावी म्हणजे सर्व ठिकाणी माझी प्रसन्नता प्राप्त होते. पाठी माझ्या इये प्रसादी माझे ज्ञान जाय सिद्धी तेणे मिसळीजे त्रिशुद्धी स्वरूपी माझ्या. मग माझ्या प्रसादाने माझे ज्ञान त्यास प्राप्त होते व त्या ज्ञानाने माझ्या शुद्ध स्वरूपामध्ये सत्य सत्य तो मिळून जातो. मग पार्था तिये ठाई साध्य साधन होय नाही किंबहुना तुझ काही उरेचिना. मग पार्था, माझ्या स्वरूपात मिळाल्यानंतर साध्य व साधन हे लय पावते. असे झाल्यावर तुला काही करण्याचे उरणार नाही. तरी सर्व कर्मे आपुली तुवा सर्वदा मज अर्पिली तेणे प्रसन्नता लाधली आजी हे माझी. तू आपली सर्व कर्मे सर्व काळ मला अर्पण केलीस म्हणून माझी प्रसन्नता आज तुला मिळाली आहे. म्हणून येणे प्रसाद बळे नव्हे झुंझाचे नि आढळे न ठाकेची एके वेळे भाळलो तुझ. म्हणून त्या प्रसन्नतेच्या बळाने युद्धाचे प्रसंगाची अडचण न जुमानिता तुला मी एकदम भाळलो. जेणे सप्रपंच अज्ञान जाये एकू मी गोचरू होये ते उपपत्तीचे नि उपाये गीतारूप हे. गीता या नामे करून जे दृष्टांत व युक्ती यासह ज्ञान तुला सांगितले त्या ज्ञाने करून प्रपंचभेदासह अज्ञान नाहीसे होईल व मी एकत्वे करून तुला प्राप्त होईन. मिया ज्ञान तुझ आपुले नाना परी उपदेशिले येणे अज्ञान जात सांडिवियाले धर्माधर्मजे. तुला मी आपले ज्ञान नाना प्रकारे जे सांगितले त्या ज्ञाने करून धर्माधर्म संज्ञक अज्ञानजात नाहीसे होते. श्लोक 66वा. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. अर्थात सर्व धर्म व अधर्म या दोहोंचाही परित्याग करून केवळ मलाच शरण ये, मी तुला सर्व पापांपासून सोडवीन, शोक करू नकोस. आशा जैशी दुःखाते व्याली निंदा दुरिते हे असो जैसे दैन्याते दुर्भगत्व. जशी आशेपासून सर्व दुःखे प्राप्त होतात व निंदेपासून सर्व पातके उत्पन्न होतात व दुर्दैवे करून दारिद्र्यच प्राप्त होते. तैसे स्वर्ग नरक सूचक अज्ञान व्याले धर्माधिक ते सांडुनी घाली अशेख ज्ञाने येणे.
तसे स्वर्ग व नरक हे प्राप्त होण्यास साधनभूत असणारे धर्म अधर्म ज्या अज्ञानापासून उत्पन्न होतात त्या अज्ञानाचा या ज्ञानाने समूळ नाश करून टाक. हाती घेऊनी तो दोरू सांडिजे जैसा सर्पाकारू, का निद्रा त्यागे घराचारू स्वप्नींचा जैसा. ज्या दोरावर सर्पाचा भास झालेला असतो तो दोर हातात घेतल्यावर मग जसा सर्पभ्रम नाहीसा होतो अथवा झोप गेली म्हणजे स्वप्नातील घरदारसुद्धा प्रपंच नाहीसा होतो. नाना सांडिलेनी कवळे चंद्रीचे धुये पिवळे, व्याधी त्यागे कडुवाळे पण मुखाचे. अथवा कावीळ नाहीशी झाल्यावर चंद्राचा पिवळेपणा जसा नाहीसा होतो अथवा व्याधी दूर झाल्याने तोंडाचा कडूपणा नाहीसा होतो. अगा दिवसा पाठी देऊनी मृगजळ घापे त्यजुनी, का काष्ठ त्यागे वह्नी त्यजिजे जैसा. अरे, दिवस नसला म्हणजे मृगजळ जसे आपोआप नाहीसे होते किंवा काष्ठांचा त्याग केला म्हणजे अग्नीचा जसा त्याग होतो. तैसे धर्माधर्माचे टवाळ दावी अज्ञान जे का मूळ, ते त्यजुनी त्यजी सकळ धर्मजात. तसे धर्माधर्म भासविणारे जे अज्ञान ते टाकलेस म्हणजे सर्व धर्म आपोआप जातील. मग अज्ञान निमालिया मीची एकू असे अपैसया, सनिद्र स्वप्न गेलया आपणपे जैसे. मग ते अज्ञान नाहीसे झाले म्हणजे मी एकटाच उरेन. जसे निद्रा व तिच्यापासून भासलेले स्वप्न यासुद्धा निद्रा गेली म्हणजे मनुष्य आपला आपण एकटा उरतो. तैसा मी एक वाचुनी काही मग भिन्नाभिन्न आन नाही, सोहं बोधे तयाच्या ठाई अनन्यो होय. तसा माझ्याशिवाय त्याला भिन्नाभिन्न दुसरा काही भाव उरत नाही. मग तो मीच आहे अशा बुद्धीने माझ्या स्वरूपी ऐक्य पावतो. पै आपलेनी भेदे विण माझे जाणीजे जे एकपण, तयाची नाव शरण मज येणे गा. आपलेपणाचा भेद न ठेवून माझे एकत्व जे जाणणे त्यालाच मला शरण येणे असे म्हणावे. जैसे घटाचे नाशे गगनी गगन प्रवेशे, मज शरण येणे तैसे ऐक्य करी. जसे घटोपाधीने घटाकाश वेगळे दिसते व घटनाश झाल्यावर ते महाकाशात ऐक्य पावते, तसे तुझे मला शरण येणे हे तुझे व माझे ऐक्य करते. सुवर्ण मणी सोनया ये कल्लोळू जैसा पाणिया, तैसा मज धनंजया शरण ये तू. सुवर्णाचा मणी जसा सोन्याला किंवा पाण्याचा तरंग जसा पाण्याला शरण येतो तसा अर्जुना तू मला शरण ये. वांचुनी सागराच्या पोटी वडवानळू शरण आला किरीटी, जाळुनी ठाके तया गोठी वाळुनी देपा.
या वाचून वडवानल समुद्राला शरण जाऊनही जसा नाश करतो तसा मला शरण येऊन माझ्याशी द्वैतभावाने वागण्याचा विरुद्ध मार्ग टाकून दे. मजही शरण रिधीजे आणि जीवत्वेंची असिजे, धिग् बोली इया न लजे प्रज्ञा केवी. मला शरण येऊन जीवाभावाने वेगळा राहतो असे बोलण्याला त्याची बुद्धी कशी लाजत नाही? म्हणून त्या बोलण्याचा धिक्कार असो. अगा प्राकृताही राया अंगी पडे जे धनंजया, ते दासीरुही किंतया समान होय. हे धनंजया, राजाच्या जवळ बाळगलेली जी यःकश्चित बटीक असते ती त्याच्याशी संबंध झाल्याने राजाशी बरोबरी पावते. मा मी विश्वेश्वरू भेटे आणि जीवग्रंथी न सुटे, हे बोल नको ओखटे कानी लावू. मग मी जो विश्वाचा ईश्वर त्या माझी भेट झाल्यावर जीवदशेचे बंधन सुटत नाही असे घाणेरडे भाषण ऐकू देखील नको. म्हणून मी होऊनी माते सेवणे आहे आई ते, ते करी हाता येते ज्ञाने येणे. याकरिता मी होऊन मग माझी भक्ती सहज होईल अशी भक्ती या ज्ञाने करून प्राप्त करून घे. मग ताकोनिया काढिले लोणी मागवते ताकी घातले, परी न घेपेची काही केले तेणे जेवी. मंथन करून ताकातून लोणी वेगळे काढल्यावर पुन्हा जरी ताकात घातले तरी ते काही केल्याने त्यात मिळत नाही. तैसे अद्वयत्वे मज शरण रिघालिया तुझ, धर्माधर्म हे सहज लागतील ना. त्याप्रमाणे अद्वितीय बोधाने तू मला शरण आल्यावर तुला धर्माधर्माचा स्पर्श होणार नाही. लोह उभे खाय माती ते परिसाची ये संगती, सोने जालया पुढती न शिवीजे मळे. लोखंड खुंटीस उभे अलग अडकविले तरी त्याला तांब चढते, तेच परिसाच्या स्पर्शाने सोने झाल्यावर पुन्हा मातीत पुरून ठेविले तरी त्याला तांब चढत नाही. हे असो काष्ठापासोनी मथुनी घेतलिया वन्ही, मग काष्ठेही कोंडोनी न ठके जैसा. फार काय, काष्ठामधून काढिलेला अग्नी पुन्हा जरी लाकडाचे पेटीत कोंडून ठेवला तरी तीत जसा राहत नाही. अर्जुना काय दिनकरू देखत आहे अंधारू, किम प्रबोधी होय गोचरू स्वप्न भ्रमू. अर्जुना, सूर्याला जसा अंधार भेटत नाही किंवा जागे झाल्यावर स्वप्न दृष्टीस पडत नाही. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.